आज आपण सांकेतिक भाषा या घटकावर काही ट्रिक पाहणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, याच्या आधी आपण याच्यावर शिकवलेलं आहे, परंतु प्रश्नपत्रिकेमध्ये आपल्याला कधी कधी अक्षरावर सांकेतिक भाषा सांगितली जाते, चिन्ह दिले जातात आणि कधी कधी संख्यावर दिले जातात. तर दोन्ही असलं तरी एकच पद्धत वापरायची. आता ते दोन पद्धतीने कसं करायचंय पहा. पहिली पद्धत तुम्हाला सांगते. आता या ठिकाणी स स ला काय वापरलाय? त्रिकोण, आणि परत त्रिकोण इथं त ला वापरलाय. मग आता नेमकी कशाला काय घ्यायचंय आपण त्या ठिकाणी लक्षात घ्यायचंय. पहा, या ठिकाणी डबल शब्द कोणता आलेला आहे? द आलाय. कोणता आलाय? द आलाय. आता या ठिकाणी डबल काय आलंय? त्रिकोण आलाय. म्हणून या द ला काय करायचंय? त्रिकोण लिहायचंय. त्यानंतर स डबल आलाय का? नाही आलेला. नंतर र आलाय का डबल? पुढचं अक्षर र आलाय. आता याच्यामध्ये गोल आलाय का डबल? इथं पहा. आता वेगळ्या यांनी काहीतरी खून करा, आपण वेगळ्या कलरने या ठिकाणी खून करू. हे इथं म्हणजे या ठिकाणी र ला काय आले? गोल घ्यायचा. त्यानंतर म डबल नाहीये. नंतर काय आलाय? त डबल आलाय. या ठिकाणी पहा, याला वेगळे आकार घेऊ आपण काहीतरी, म्हणजे लक्षात येईल. तो मग याला डबल काय आहे? चौकोन आहे का डबल? नाहीये. स्टार नाही, तर क्रॉस असणार काय आहे हे? हा गोल दिलेला आहे. म्हणून तला या ठिकाणी काय करू आपण? हा गोल घेतला. आता आपला डबल काही राहिले का याच्यात? काहीच आलेलं नाही. आता पहा, पहिल्या याच्यामध्ये कोणता अक्षर राहिले आपला? स राहिले. मग स ला काय या ठिकाणी त्रिकोण गेलाय, गोल गेलाय, म्हणजेच काय राहिलाय? चौरस राहिलाय. त्यानंतर हा स झाला, नंतर काय राहिलाय? म. मग म ला या ठिकाणी काय राहिलंय? स्टार. त्यानंतर याच्यात दोन्ही पण गेलेत, म्हणजे एकंदरीत आपल्याला सगळ्या अक्षराला काय मिळालेलं आहे? चिन्ह मिळालेले आहे. आता प्रश्न काय विचारलाय आपल्या या ठिकाणी? तर पहा, या ठिकाणी प्रश्न विचारलाय, वरील सांकेतिक भाषेत विषम या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? आता विषमला समानार्थी शब्द कोणता आहे? विषमला सम.
विरुद्धार्थी शब्द विचारला. काय विचारलाय? विरुद्धार्थी. मग सम, मग समला कोणता अक्षर येईल? स आणि म, म्हणजे या ठिकाणी हे चिन्ह येईल. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला पर्याय क्रमांक एक दिलेला आहे. आता तुम्हाला हे उदाहरण सांगितलंय म्हणजे काय, हे उदाहरणच नाही, आपण याच्यावर अनेक प्रकारची उदाहरणं सोडवू शकतो. एकदा हे लक्षात आलं की तुम्ही बाकीचे उदाहरण सोडू शकता. पुढे तुम्हाला प्रश्न काय विचारलाय पहा, हा झाला पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न काय विचारलाय? स्टार आणि असं चिन्ह दिलंय आणि या चिन्हाने कोणता शब्द तयार होईल? तर पहा, स्टारला काय आहे? म, आणि याला काय आहे? त, म्हणजे म त. म्हणजे अशा पद्धतीने आपण ही अक्षरांची सांकेतिक भाषा. आता यानंतर आपल्याला काय शिकायचं आहे की संख्यांची सांकेतिक भाषा. संख्यांची पण अशीच जर आली, डबल जर दिलं तर याच पद्धतीने करायचं. डबल असेल तर पटकन त्याच्या चिन्हासमोर ते अंकासमोर ते चिन्ह लिहून घ्यायचे, काहीच फरक नाही पहा. आता फक्त एक मी उदाहरण घेते, सोपं आहे ते. पहा, संख्यांची माधव तीनशे बेचाळीस आणि सारंग पाचशे सदुसष्ट. आणि तुम्हाला विचारलंय की प्रश्न काय विचारलाय? बेसावध याच्या विरुद्धार्थी कोणता शब्द होतो? सावध. आणि यासाठी कोणते अंक येतील? तर काय करायचंय त्या ठिकाणी? पाच, सहा, सहाला काय आहे? पाच, नंतर व ला काय आहे? दोन आणि ध ला काय आहे? चार. म्हणजे या ठिकाणी ही पाचशे चोवीस येते. आता हे सरळ सरळ झालं पहा. पण जसं जर तुम्हाला जर या ठिकाणी डबल अंक जर आले तर तुम्हाला त्या ठिकाणी मी अगोदरची जी क्रिया सांगितली ती ट्रिक या ठिकाणी वापरायची आहे. म्हणजे तुम्हाला सांकेतिक प्रश्नावर पहा, आपण आता प्रश्नपत्रिका आपल्या जवळजवळ पाच पाच सहा सहा प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, त्याचं सोल्युशन पण आपण घेतलेलं आहे. तर त्याच्यावर तुम्हाला या घटकावर आधारित तीन ते चार प्रश्न आलेले आहेत. मग त्या प्रश्नाचे सोपे असतात ते, मग त्याचे मार्क आपण जाऊ द्यायचे नाही. थोडं जर या पद्धतीने जर वापरलं याच्या आधीच्या आता ही सोपी आहे, पण याच्या आधीची थोडीशी कठीण आहे. त्या अगोदर कोणत्या अक्षराला कोणती कोणतं चिन्ह दिलंय त्या अगोदर निश्चित करून घ्यायचं आणि नंतर त्याच्यावर कसाही प्रश्न विचारला तरी देखील आपल्याला ते सोडवता येतात. अशा पद्धतीने थोडंसं लक्ष देऊन वेळेचं नियोजन करून जर केलं तर अवघड प्रश्नाला जास्त वेळ जातो, म्हणून सोप्या प्रश्नाला वेळ न घालवता पटकन सोडवायचे, घाईमध्ये चुकायचे नाही.